नमस्कार, माझं नाव सौ दीप्ती प्रवीण गायकवाड. माझ्या समूहाचं नाव जागृती. माझ्या ग्रामसंघाचे नाव मातोश्री. माझ्या प्रभाग संघाचे नाव आनंदी. या आणि माझ्या अभियानाचे नाव उमेद जीवनोन्नती अभियान. यामार्फत मी आमच्या गावामध्ये काम करत आहे आणि मी दापोलीतून आहे. माझ्या गावात मी कृषी सखी म्हणून कार्यरत आहे. मी कृषी सखी म्हणून आमच्या गावातून काम करत असताना आम्हाला जे आलेले अनुभव आहेत, आम्ही शून्यातून उभे राहिलो आहोत किंवा आमच्या गावातील महिलांना आम्ही 130 महिलांना रजिस्ट्रेशनसाठी म्हणजे कार्यरत केलेलं आहे आणि त्याच्यातील 60 महिला उद्योग करत आहेत. तर त्यांना 1 लाखापर्यंत त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही मदत केलेली आहे. माझ्या कामामुळे मला इथे अभियानात येण्याची संधी मिळाली आणि माझ्या मिस्टरांनाही इथे संधी मिळाली त्यामुळे आणि दिल्लीत येऊन आम्ही भरपूर काही पाहिलं. तर त्याच्यासाठी मी अभियानाचे आणि सीओ साहेबांचे धन्यवाद मानते. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव मनीषा अंकुश वगैरे. माझ्या ग्रामसंघाचे नाव समर्थ, प्रभाग संघाचे नाव जिजाऊ आणि मी साडोली गावामध्ये उद्योगसखी म्हणून कार्यरत आहे. तर आज आम्ही उमेद अभियानामध्ये आल्यापासून आम्ही भरपूर काही शिकलो. आम्हाला गावाबाहेर आम्हाला कोणत्याच गोष्टी माहीत नव्हत्या, पण उमेदच्या ह्याच्यामध्ये आल्यापासून आम्ही भरपूर गावं ओळखली, आमची ओळख झाली, म्हणजे आम्हाला भरपूर काय काय शिकायला मिळालं. आणि त्याच्यामधून आज मी उद्योगसखी म्हणून आज महिलांना छोटे मोठे उद्योगसुद्धा करायला उभे केलेत आज महिलांना. आणि जवळजवळ आज आमच्या गावात 32 गट आहेत, तर मी जवळजवळ 250 महिलांचा उद्यम आधार काढलेला आहे, उद्यम कार्ड आधार उद्योगसखी म्हणून. आणि आज लखपत दिदीसुद्धा आमच्या इथे जवळजवळ आत्तापर्यंत 101 लखपत दिदीपर्यंत आम्ही हे केलेलं आहे. तर आणि आज ही संधी, आज आम्ही दिल्ली इथे आलो, पण आम्हाला सुरुवातीला फोन आला की असं असं दिल्लीमध्ये जायचं आहे, तेव्हा आम्ही पण आमच्या मिस्टरांना म्हटल्यावर आम्ही इतकं खुश झालो की आमच्यामुळे आमचे मिस्टरसुद्धा फिरतायत, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला. म्हणून आम्ही दोघंही सहकुशीने सरांपर्यंत गेलो, सर आम्ही जायला तयार आहोत म्हणालो. आणि इथे आल्यावर जो आनंद भेटला की आम्हाला कधी वाटलं नव्हतं की आम्ही विमानात बसेन किंवा दिल्ली पाहेन किंवा दिल्लीत जाईन, हे कधीच आम्हाला माहीत नव्हतं. पण आज ह्या उमेदमुळे जे आम्हाला मिळालं ना, इतका आम्हाला आनंद होतोय की खरोखर खरोखर. आणि सर्व उमेदचे महिला केडर कर्मचारी यांचे मी खरोखर हे आनंद व्यक्त करते आणि सांगते की खूपच खूप म्हणजे खूप आम्हाला पुढे नेलं उमेदनी. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सौ मनस्वी महेंद्र भडवळकर, मुक्काम पोस्ट उमरोली, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. माझ्या समूहाचे नाव सिद्धिविनायक स्वयंसहायता समूह. तसंच माझ्या ग्रामसंघाचे नाव चैतन्य महिला ग्रामसंघ. तसेच माझ्या प्रभागाचे नाव आहे नवस्फूर्ती महिला प्रभाग संघ. तसेच मी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अंतर्गत मी कृषी सखी म्हणून कार्यरत आहे. मी कृषी सखी म्हणून गावामध्ये महिलांना परसबाग कशी करायची, तसंच आपण कृषी सखी म्हणून मी काम करते. महिलांना परसबागा कसे करायचे किंवा सेंद्रिय शेती कशी करायची हे शिकवले. तसंच मी नाचणीचं दुर्गा नाचणी उत्पादक गट म्हणून मी एक तयार केलं. त्यापासून आम्ही नाचणीचे प्रोडक्ट वगैरे तयार करतो. तसेच मी इथे आम्हाला दिल्लीसाठी परेडसाठी येण्यासाठी जी संधी मिळाली ती सीओ सरांमार्फत तसेच आपल्या उमेद अभियानामार्फत हे शक्य झालं, तर नाहीतर इतर वेळेस हे शक्य झालंच नसतं. तर मी सीओ सरांची तसेच आपल्या उमेदच्या सर्व टीममार्फत, जिल्हा टीममार्फत मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सानिका शरदकुमार वालेकर, राजापूर तालुका, रत्नागिरी जिल्ह्यातून आलेले आहे. राधाकृष्ण समूहाची मी सभासद आहे. त्यानंतर जननी प्रभात संघाची मी सदस्य आहे आणि संघर्ष ग्राम संघाची सभासद आहे. तर मी लखपती दिदी म्हणून माझी निवड झालेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि आम्हाला ही परेड पाहायला मिळाली, त्याबद्दल शासनाचे आणि जिल्हाधिकाऱ्यांचे मी खूप आभारी आहे. माझ्या 3 मुली आहेत. मी पूर्ण कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि चिपळूण या तालुक्या या जिल्ह्यात यामध्ये मी पहिलीच महिला आहे जी कोकणामध्ये मी रिक्षा चालवते आणि माझे मिस्टर ऑफ झाले आहेत. तर माझ्या मुलींचं मी पालन करते. तर ही सगळी मला जिद्द माझ्या गटामुळे, ह्या अभियानामुळे, उमेदमुळे आलेली आहे. आणि आमचे सगळे सर वगैरे खूप चांगला सपोर्ट करतात आणि त्यांच्यामुळं माझ्या छोट्या मुलीला घेऊन मला इथे येण्याची संधी मिळाली, मला ही परेड पाहायला मिळाली. त्याबद्दल शासनाचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनघा अनिल जाधव. माझ्या गावाचे नाव उक्षी, माझ्या गटाचं नाव अलसपा, ग्रामसंघाचे नाव सर्वोदय आणि प्रभाग संघाचे नाव हिरकणी. माझ्या सर्व महिला यांना मला लखपती दिदी करून घ्यायचं आहे. तर 50 महिला मी लखपती दिदीचा प्रयत्न केला आणि माझं स्वतःचं मी लखपती व्हायचा प्रयत्न आहे. तर माझा व्यवसाय शेळी पालन, कुक्कुटपालन, आणखीन टेलरिंग आहे. ह्याच्यात मी लखपती दिदीचा प्रयत्न करते आणि माझी मिस्टरांची पण मला साथ आहे व सर्व उमेदचे सहकारी माझे, त्यांची पण मला सहकार्य आहे. धन्यवाद.
माझं नाव श्रेया प्रशांत चवेकर. माझ्या समूहाचे नाव रमाई स्वयंसहायता समूह. त्यात मी बिकेचं काम करते. तसंच माझ्या ग्रामसंघाचं नाव समता ग्रामसंघ आणि माझ्या प्रभाग संघाचं नाव कोकणरत्न प्रभाग संघ मिरजोळे. त्याला माझा ग्रामसंघ जोडलेला आहे. अभियान अंतर्गत उद्योगसखी म्हणून कार्यरत आहे. आम्ही लखपती दिदीचे 213 महिलांना लखपती करण्याचा प्रयत्न करत आहोत, म्हणजे झालंच आहे. आणि आता दिल्लीत येऊन आम्हाला खूप आनंद झाला आहे. उमेद अभियानाचं सीओ साहेबांचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अक्षता अविनाश पंगेरकर. माझ्या समूहाचं नाव नारिंगी महिला स्वयंसहायता समूह. माझ्या ग्रामसंघाचे नाव श्री गिरेश्वर महिला स्वयंसहायता समूह. या समूहाची मी सचिव आहे. तसेच माझ्या प्रभाग संघाचे नाव कोकणरत्न महिला प्रभाग संघ. या प्रभागाची म्हणून सचिव आहे. तसेच प्रतिनिधित्व काम करते. आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत मी राजापूर तालुक्यातील अणसुरे गावामध्ये कृषी सखी म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडे एकूण 14 गट आहे, तर त्या गटांचं मी हे करते कृषी सखी म्हणून. तसेच माझा मच्छीचा व्यवसाय असून इतर प्रोजेक्ट हे करू आहे. तसेच आम्ही आता टुरिस्ट बोटचं प्रोजेक्ट केलं आहे. आणि 26 जानेवारीच्या परेडसाठी माझं आणि माझ्या मिस्टरांचं विशेष अतिथी म्हणून इथे परेड पण आम्हाला संधी अभियानामुळे आणि माननीय सीओ सरांच्या याच्यामुळे प्राप्त झाली आहे. तर त्यांचं खरंच महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचे खरंच धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षी अजित थोरे. मी रत्नागिरीतून दापोलीतून आले. आम्हाला इथे 26 जानेवारी निमित्त मी कृषी सखी म्हणून मला आमंत्रण केले आणि माझ्यासोबत माझ्या मिस्टरांना पण आमंत्रित केले. त्यामुळे सीईओ साहेबांचं आणि उमेदचं खरोखर धन्यवाद, कारण ही संधी आम्हाला गटांशिवाय मिळाली नसती. हे उमेद आणि गट ह्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलोय, त्यासाठी धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव अमोल काटकर, जिल्हा व्यवस्थापक विपणन या पदावर जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष रत्नागिरी येथे कार्यरत आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत 2011पासून रत्नागिरी जिल्ह्यात इंटेन्सिव्ह पद्धतीने कामकाज सुरू आहे. यामध्ये ग्रामीण भागातील महिलांची उपजीविका वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शेती, शेतीपूरक आणि बिगर शेती या उपक्रमांच्या माध्यमातून महिलांची उपजीविका बळकट करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्तिकिरण पुजार सर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा उपजीविकेच्या क्षेत्रामध्ये अग्रस्थानी येत आहे. त्यामुळेच आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील 11 महिला व त्यांच्या कुटुंबियांना 26 जानेवारी रोजी कर्तव्यपथावर होणाऱ्या परेडसाठी विशेष अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलेले आहे. तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पुजार सर, तसेच माननीय प्रकल्प संचालक श्री जाधव साहेब, तसेच माननीय जिल्हा अभियान व्यवस्थापक श्री पिरजादे सर यांच्या मार्गदर्शनाने व सहकार्याने आज रत्नागिरी जिल्ह्यातील 11 महिला व त्यांच्या कुटुंबातील त्यांचे पती इथे दिल्लीमध्ये विशेष अतिथी म्हणून परेड बघण्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद.